चला तर मी दाखवते. आम माझ्या सासूबाईंनी कामगार योजनेचा फॉर्म भरला होता आणि भांडे आलेले आहेत. तर हे बघा कशा प्रकारचे भांडे आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे मोठा एक बॉक्स आलेला आहे आणि त्या बॉक्समध्ये खूप सारे भांडे आहेत. तर हे पहा, हे मग पाणी घेण्यासाठी ह्याच्यामध्ये बरेच भांडे आलेले आहेत आणि हे भांडे तुम्ही पाहू शकता. तुम्ही पण फॉर्म भरून ही योजनेचा लाभ घेऊ शकता, नाही का. तर हे आहे, हे बघा, हे आहे कुकर. आतमध्ये त्याची सिट्टी वगैरे दिलेली आहे, त्याचे टायर आलेले आहेत दोन आतमध्ये. म्हणजे सगळे पा मला वाटतं पाच पाच भांडे आहेत सगळे, पाच पातेले, पाच ताटं. त्याच्यावर ते झाकण पण आलेलं आहे पातेल्यांवर. हे पहा, खूप चांगले भांडे आहेत, खूप छान पण आहेत. हे बघा, डब्बे, डब्यांचे टोपण आहे हे. हे आहे कढई, हे आहे मसाला डब्बा, प्लेट आहेत ह्या. कढई बघा, स्टीलची आहे कढई. मसाला डब्यामधले छोटे छोटे भांडे आहेत ते. वाट्या पण आहेत, सहा पाच वाट्या आहेत. हे कुकरमधले डबे आहेत बघा. हे पाणी घेण्यासाठी ग्लास. हे बघा, खूप छान भांडे आहेत. सगळं म्हणजे आपल्याला जे वापरण्यात असतात ते भांडे आहेत. हे डबे आहेत, तीन डब्यांचा सेट आहे. हे बघा, हे मोठी पिंप आलेली आहे पाणी भरण्यासाठी वगैरे, आपण कशासाठी यूज करतो. ही खूप मोठी आहे, म्हणजे कमरेपर्यंत एवढी आहे पिंप. एवढे भांडे आलेले आहेत. खूप दिवसानंतर ना आले हे भांडे. आम्ही फॉर्म भरून बरेच दिवस झाले होते आणि नंतर ना हे भांडे आले आहेत. हे बघा, हे ताट आहे, मोठं ताट आहे आणि त्याच्यावरती नावं पण आहेत सगळे.
शिष्य गुरु शिष्य.
हे पहा, खूप छान म्हणजे ब्रँडेड भांडे आहेत आणि असे हलके वगैरे नाही आहेत. तुम्ही पाहू शकता, कुकरही स्टीलचा आहे बाहेरून आणि आतमध्ये जर्मल टाईप आहे. मसाला डब्बा, खूप छान भांडे आहेत बरं का. पळी वगैरे, उलथाना वगैरे सगळं आहे. पातिले.